श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांचे आपल्या समर्थ भक्ती चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण स्वामी समर्थांची एक छोटीशी कथा तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. तर सर्वांनी ही कथा शेवटपर्यंत ऐकायची आहे. तरच आणि जर तुम्ही आपल्या समर्थ भक्ती चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर आपण जास्त वेळ न घेता आपण आपल्या कथेला सुरू करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ यांचा चमत्कार झाला. एक छोटीशी कथा आहे. एकदा अक्कलकोट नगरीमध्ये एक गरीब शेतकरी स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आलेला होता. त्याच्या शेतामध्ये पाणी नव्हते, पीक वाळत होते आणि त्याच्यावर आर्थिक उपासमारीची वेळ त्याच्यावर आली होती. त्याने स्वामींचे दर्शन घेतले आणि हात जोडून विनंती केली. तो स्वामींना म्हणाला, स्वामी काहीतरी चमत्कार करा. माझं कुटुंब उपाशी मरायला आले आहे. माझ्या कुटुंबावर खूप मोठं संकट आलं आहे. यामधून स्वामीराया मला बाहेर काढा. त्यावर स्वामी महाराजांनी त्याच्याकडे शांतपणे स्मित हास्य करत त्याच्याकडे पाहिले आणि एक मोठं भस्म त्याच्या हातावर ठेवले आणि त्याला सांगितले, हे भस्म घे आणि तुझ्या शेताच्या कडेला टाक. त्या शेतकऱ्याने स्वामींनी सांगितल्याप्रमाणे तसेच केले. त्यानंतर काय आश्चर्य, स्वामींचा चमत्कार झाला आणि दोन दिवसात त्याच्या शेतात ढग जमू लागले आणि जोरदार पाऊस त्याच्या शेतामध्ये पडला आणि शेत बहरले, फुलून आले, पीक उगवले आणि त्या शेतकऱ्याचं संपूर्ण कुटुंब आनंदी झालं आणि सुखात राहू लागले. तेव्हापासून तो शेतकरी श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ म्हणत स्वामींच्या नामस्मरणात रममाण झाला. या कथेतून तात्पर्य, देवावर श्रद्धा असेल तर चमत्कार हा घडतोच. स्वामी भक्तो, तुम्हाला हा छोटासा स्वामी समर्थांचा व्हिडिओ, ही कथा कशी वाटली नक्कीच आम्हाला कमेंटच्या मार्फत कळवा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, स्वामींचे भक्तिपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी सर्वांनी आपल्या समर्थ भक्ती चॅनलला आजच सबस्क्राईब करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.